सर्वांना माझ्याकडून गुढीपाडवा आणि मराठी नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण बनवणार आहोत gudi padwa special veg thali. नमस्कार, ताईच्या किचनमध्ये आपले सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. व्हेज थाळीची सुरुवात आपण करणार आहोत आधी गोड पदार्थाने. व्हेज थाळीमध्ये आपण गोडाचा पदार्थ बनवणार आहोत केशर श्रीखंड. त्यासाठी मी इथे चक्का बनवून घेतलेला आहे. हा चक्का बनवण्यासाठी मी इथे एक लिटर म्हशीचं दूध तापवून दही लावून घेतलं होतं आणि हे दही मी असं चाळणीमध्ये एका कपड्यात पाणी निथळून बांधून ठेवलं होतं. इथे तुम्ही बघू शकता पूर्ण पाणी निथळलेलं आहे आणि वर आपला छान असा चक्का तयार झालेला आहे. आणि हे मी पूर्ण भांडं फ्रीजमध्ये ठेवलं होतं, कारण फ्रीजमध्ये ठेवलं की चक्का आंबट होत नाही आणि त्यामुळे आपल्याला साखर पण कमी वापरावी लागते. चक्का मी इथे गाळणीवर काढून घेतलेला आहे पूर्ण आणि खाली एक बाउल ठेवलेला आहे, त्यात आपल्याला हा आता गाळून घ्यायचा आहे. गाळणीने गाळून घेतला की चक्का एकदम स्मूथ असा होतो. तुमच्याकडे अशी गाळणी नसेल तर तुम्ही जी पुरण चाळायची चाळणी असते त्याने पण चाळून घेऊ शकता. सर्व चक्का मी गाळणीने गाळून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता इथे मस्त असं क्रीमी टेक्स्चर आलेलं आहे आणि एकदम दाटसर आपला चक्का तयार झालेला आहे. हे एक लिटर दुधापासून तयार केलेला चक्का आहे. चारशे ग्रॅम अंदाजे तयार होतो हा चक्का. हा चक्का वाटीच्या प्रमाणात दोन कप इतका भरलेला आहे. त्यात आता आपल्याला घालायचे आहे दीड कप पिठी साखर. आपली रेग्युलर जाड साखर वापरायची नाही, नाहीतर त्याला पाणी सुटतं. आणि हा चक्का घरी बनवलेला आहे, कमी आंबट आहे त्यामुळे दीड कप, नाहीतर जास्त आंबट असेल तर तुम्ही दोन कप चक्क्यासाठी दोन कप पिठी साखर पण वापरू शकता. तुमच्या आवडीनुसार पिठी साखरेचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. ही पिठी साखर आता आपण चांगली मिक्स करून घेऊया. पिठी साखर मी चांगली मिक्स करून घेतली चक्क्यामध्ये. आता यात आपण ॲड करणार आहोत हे केशरचं दूध. ह्या दहा बारा केशरच्या काड्या मी थोड्याशा कोमट दुधामध्ये भिजत घातल्या होत्या अर्ध्या तासापूर्वी. ह्या ह्यात आपल्याला ॲड करायच्या आहेत.
तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे. आणि सोबतच ॲड करूयात अर्धा चमचा वेलची पावडर आणि हे थोडेसे काजू बदाम आहेत ते घालूयात. आणि आता हे चांगलं मिक्स करून घेऊया. श्रीखंडाची पूर्ण डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तुम्ही चेक करू शकता. छान मिक्स करून झालेलं आहे. आता आपलं श्रीखंड तयार झालेलं आहे, केशर श्रीखंड. तुम्ही बघू शकता किती छान असं टेक्स्चर आलेलं आहे. श्रीखंड मी आता हे थंड होण्यासाठी फ्रीजमध्ये ठेवते. आता आपल्याला वरण भात बनवायचा आहे, त्यासाठी इथे मी एक वाटी तांदूळ दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून दोन कप पाणी घातलेलं आहे आणि मीठ घातलेलं आहे. आणि डाळ अर्धी वाटी तुरीची डाळ घेतलेली आहे आणि ती धुवून त्यात पाणी घालून थोडासा टोमॅटो कट करून आताच घातलेला आहे. आणि डाळ व्यवस्थित शिजण्यासाठी थोडं अर्धा चमचा तेल घातलेला आहे. आता मी हा कुकर लावून घेते डाळ भाताचा. डाळ भाताचा कुकर आपला झालेला आहे. कुकर थंड होतोय तोपर्यंत आपण पुढची तयारी करून घेऊयात. आपण शाही पनीर बनवणार आहोत, त्यासाठी आपल्याला ही पेस्ट करून घ्यायची आहेत. इथे मी तीन मध्यम आकाराचे कांदे घेतलेले आहेत, मोठे मोठे कट करून. पंधरा ते वीस लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, दीड इंच अद्रक घेतलेला आहे. याची आपल्याला एकत्र पेस्ट करायची आहे. आणि एक तासाभरापूर्वी हे पंधरा काजू मी कोमट पाण्यात भिजत घातले होते, याची पेस्ट करायची आहे. आणि दोन पिकलेले टोमॅटो आहेत, हे स्वच्छ धुवून मोठे कट करून घेतलेले आहेत, याची आपल्याला टोमॅटो प्युरी करून घ्यायची आहे. मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईत आपल्याला घ्यायचं आहे दोन चमचे साजूक तूप. आपण शाही पनीर बनवतोय म्हणून इथे तुपाचा वापर केलेला आहे. इथे मी साडेतीनशे ग्रॅम पनीर घेतलेला आहे आणि त्याचे असे छोटे छोटे पीस करून घेतलेले आहेत. हे आता आपण तुपावर फ्राय करून घेणार आहोत. अर्धे मी आधी घातलेले आहेत, अर्धे फ्राय झाल्यावर मग बाकीचे फ्राय करून घेणार आहे. पनीरचे पीस मी तुपावर चांगले फ्राय करून घेतलेले आहेत. शाही पनीर बनवण्यासाठी इथे एक कढई गरम करून घेतलेली आहे. त्यात आपल्याला घ्यायचं आहे दोन टेबलस्पून तेल.
आणि एक टेबलस्पून साजूक तूप. तेल आणि तूप तापलेलं आहे. इथे आपल्याला अर्धा चमचा मी जिरे घेतलेले आहेत, तीन चार लवंगा घेतलेल्या आहेत, दोन तमालपत्र आणि एक मसाला वेलची घेतलेली आहे. ही आपल्याला यात घालायची आहे. थोडंसं जिरे फुलेपर्यंत परतून घ्यायचं आहे. जिरे चांगले फुललेले आहेत. कांदा आणि आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. ही पेस्ट आपल्याला कांद्यावर एक मिनिटभर चांगली परतून घ्यायची आहे. कांदा आणि आलं लसूणचा कच्चेपणा जाईपर्यंत. हे परतून झाल्यावर टोमॅटोची प्युरी घालायची आहे आणि प्युरी पण थोडी मिनिटभर चांगली परतून घेऊयात. हे परतून होते तोपर्यंत आपल्याला एक इथे मसाला करायचा आहे. इथे एका वाटीत मी पाव कप दही घेतलेला आहे आणि दही फेटून घेतलंय. त्यात आपल्याला घालायचे आहे दोन चमचे मिरची पावडर, पाव चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला मी इथे घेतलाय. तुम्ही गरम मसाला पण वापरू शकता. आपल्याला दह्यामध्ये चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यात मिक्स केलेले पावडर मसाले आता आपण ह्यात ॲड करूयात. या मसाल्यांना चांगलं तेल सुटेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे मंद गॅसवर. ग्रेव्हीला चांगलं तेल सुटलेलं आहे. यात आता आपण घालायचे काजूची पेस्ट. पेस्ट चांगले मिक्स करून घेऊयात. पेस्ट चांगले मिक्स करून झाल्यावर चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि मिक्स करून घेऊयात. आणि हे आपण फ्राय केलेले पनीरचे पीस घालायचे. हलक्या हाताने हे मिक्स करून घ्यायचे आहे. आता आपल्याला जशी ग्रेव्ही हवी आहे त्या हिशोबाने गरम पाणी ॲड करायचं आहे. पाणी घातल्यावर थोडंसं मिक्स करून घेऊयात आणि याला चांगली उकळी येऊन देऊया. इथे मी तीन कप पाणी घातलेलं आहे. भाजीला आपल्या उकळी आलेली आहे. आता आपल्याला सर्वात शेवटी कसुरी मेथी घालायची आहे. ही मी आधीच क्रश करून ठेवलेली होती. आणि गॅस कमी करायचा आहे. आणि इथे मी तीन चमचे ही दुधावरची साई फेटून घेतलेली आहे. तुम्ही फ्रेश क्रीम घालू शकता.
हे चांगलं मिक्स करून घेऊन दहा मिनिटं आपण मंद गॅसवर ही आटवून घेऊयात भाजी. पंधरा मिनिटं मंद गॅसवर पनीर चांगला शिजवून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता छान अशी ग्रेव्ही झालेली आहे. आता आपलं शाही पनीर तयार झाले. गॅस बंद करून घेऊयात. आता आपण डाळीला फोडणी करून घेऊयात. आपण फोडणीचं वरण बनवतोय. डाळीला फोडणी देण्यासाठी इथे मी पात पातेलं गरम करून घेतलेलं आहे. त्यात घ्यायचं आपल्याला एक टेबलस्पून तेल, पाव चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की जिरे घालायचे आहेत. पाव चमचा हिंग घालायचा आहे. चार ते पाच ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या घालायच्या आहेत. दोन तीन हिरव्या मिरच्या आणि थोडा कढीपत्ता घालायचा आहे. आणि हे चांगलं परतून घेऊयात. पाव चमचा हळद घालून घोटून घेतलेली डाळ घालायची आहे. थोडंसं पाणी घालूयात. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे आणि उकळी येऊन देऊयात आता डाळीला. वरणाला छान अशी उकळी आलेली आहे. आता आपण गॅस कमी करूया आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि एक दोन मिनिटं आपण वरण शिजवून घेऊया. वरण पण आपलं झालेलं आहे. इथे आपण आता पुऱ्यांसाठी कणिक मळून घेऊया. त्यासाठी मी इथे तीन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पीठ चाळून घ्यायचं आहे. त्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि दोन टेबलस्पून बारीक रवा घालायचा आहे. रवा घातल्यामुळे पुऱ्या खूप वेळापर्यंत अशा फुगलेल्या राहतात. पाव चमचा साखर घालायची, सॉरी अर्धा चमचा साखर घालायची. साखर घातल्यामुळे पुऱ्यांना छान असा रंग येतो. आता हे हे सर्व चांगलं एकजीव करून घेऊयात, म्हणजे मिक्स करून घेऊया पिठात. आणि आता थोडं थोडं पाणी ॲड करून आपल्याला कणिक मळून घ्यायचे. कणिक जास्त पण घट्ट नाही मळायची आणि जास्त सैल पण नाही मळायची. आपण जास्त घट्ट मळली तर त्यात रवा आहे तो भिजला की अजून जास्त घट्ट होईल, म्हणून आपल्याला मध्यम घट्ट अशी कणिक मळून घ्यायची. कणिक मी मळून घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे आपल्याला मळायचे आहे. आणि थोडंसं आता आपण वर तेल लावून घेऊयात.
आणि झाकून दहा पंधरा मिनिटं आपण भिजत ठेवूया, म्हणजे रवा चांगला भिजेल. इथे मी एका बाउलमध्ये दोन कांदे असे बारीक उभे पातळ चिरून घेतलेले आहेत एक तासाभरापूर्वी आणि त्याला मीठ लावून झाकून ठेवलं होतं. पाव चमचा ओवा हातावर कुस्करून घालायचा आहे, पाव चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, थोडीशी कोथिंबीर. हे सर्व आपण चांगले मिक्स करून घेऊया, कांद्याला चोळून घेऊयात. या इथे आपण करतोय कांदा भजी. कांद्याला असं चोळून घेतल्यावर पूर्ण कांद्याचं पाणी रिलीज होतं आणि ह्यात ह्यातच आपल्याला पीठ कालवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता इथे किती पाणी सुटलेलं आहे कांद्याला. आता आपण ॲड करूयात एक टेबलस्पून तांदळाचं पीठ आणि जेवढं मावेल तेवढं आपल्याला बेसन ॲड करायचं आहे, जसं लागेल तसं बेसन ॲड करायचं आहे. पंधरा मिनटं झालेली आहेत, आपली कणिक चांगली भिजलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण पुऱ्या लाटून घेऊयात. इथे मी हा मोठ्या लिंबा एवढा गोळा घेतलेला आहे आणि याची आपण आता पुरी लाटून घेऊयात. पुरी लाटताना पिठाचा वापर अजिबात करायचा नाही, नाहीतर तेलामध्ये पीठ हे झालं की पूर्ण तेल खराब होतं. अशा प्रकारे मी दोन ते तीन पुऱ्या लाटून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे लाटायच्या आहेत, जास्त जाड पण नाही लाटायच्या आणि जास्त पातळ पण नाही लाटायच्या. एकदम तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि गॅस मध्यम ठेवायचा आहे आणि मध्यम गॅसवरच आपल्याला ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या तळताना जास्त आलटी पलटी करायचं नाही, एका बाजूने चांगली तळली की मग दुसऱ्या बाजूने पलटायचे आहे. बाजूने आपण पलटून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती छान असा रंग आलेला आहे पुरीला. बाजूने पण आपली चांगली पुरी तळलेली आहे, तुम्ही बघू शकता. आपण काढून घेऊयात. अशाच प्रकारे मी बाकीच्या पण पुऱ्या तळून घेते. पुऱ्या तळून झाल्या आपल्या, आता आपण ह्या कुरडया तळून घेऊयात.
आता आपण ही भजी तळून घेऊयात. कांदा भजी कशी पण टाकायची, हातात येतील तसं टाकायची. खेकडा भजी तळून झालेली आहेत. आपली gudi padwa special thali तयार झालेली आहे. आता आपण ती सर्व करूया. केशर श्रीखंड, शाही पनीर, फोडणीचं वरण, साधा भात, भातावर थोडंसं साजूक तूप, पुऱ्या, खेकडा भजी, कुरडई, काकडीचं सॅलेड आणि लिंबाची फोड. तुम्ही पण या गुढीपाडव्याला अशा प्रकारे ही व्हेज थाळी बनवा आणि मला कमेंट करून सांगायला विसरू नका कशी झाली ते. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त मित्रमंडळी आणि नातेवाईकांना शेअर करा. चॅनेलवर नवीन असाल तर पटकन सबस्क्राईब करा.